बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यात दिवसेंदिवस अवैध धंदे फोफावत चाललेत. मात्र पोलिसांसह सर्वच प्रशासकीय यंत्रणेचं याकडे सोयीस्कर दुर्लक्ष झालंय आणि म्हणूनच अवैध धंदे त्वरित बंद करण्यासाठी शिवसेनेनं प्रतिकात्मक आंदोलन करत नाटकीय रूपानं पोलीस अधिकाऱ्यांच्या भूमिकेत हे अवैध धंद्यांचं उद्घाटन केलंय.
देऊळगाव राजा तालुक्यात महिनाभरापासून पुन्हा एकदा बेकायदा धंदेवाल्यांनी तोंड वर काढलंय. देऊळगाव राजा शहरासह तालुकाभरात बेकायदा धंदे दिवसेंदिवस जोमानं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे परिसरात गुन्हेगारीत वाढ होताना दिसतीये. शहरातील काही टपऱ्यांवर खुलेआमपणे दारूची विक्री होतीये. शहरात इतर ठिकाणी असलेल्या ढाब्यांवर देखील खुलेआमपणे बेकायदा दारूची विक्री होतीये. काही गावात बेकायदा दारू विक्रेत्यांनीही देऊळगाव राजा शहरात चांगलंच बस्तान बसवल्याचंही पाहायला मिळतंय. बेकायदा दारू विक्री बरोबरच तालुक्यात गुटखा बेकायदेशीरपणे विकला जातोय. त्यामुळे देऊळगाव राजा मधील अवैध धंदे त्वरित बंद करा यासाठी स्थानिक बस स्थानक चौकात शिवसेनेचे तालुका प्रमुख दादाराव खारडे यांच्या नेतृत्वाखाली आगळं वेगळं असं प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
देऊळगाव परिसर व या शहरामध्ये अवैध धंद्यांना या ठिकाणी कळस घातला होता. तुमचे देशी दारूचे दुकानं प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत या ठिकाणी या ठाणेदाराच्या आशीर्वादानं चालू आहेत. त्याचबरोबर गल्लीबोळामध्ये वरली मटक्याचे दुकानं त्या ठिकाणी चालू आहेत आणि त्याचबरोबर शहरामध्ये सुद्धा देशी विदेशी दारूचे दुकानं या ठिकाणी खुलेआम चालू आहेत. त्याचबरोबर कुंटणखाने, पत्त्याचे क्लब अशा विविध गोष्टीमध्ये या ठिकाणी ठाणेदार साहेबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी या सर्व गोष्टी खुलेआम चालू आहेत. आणि म्हणून आम्ही या गोष्टीला पायबंद घालण्यासाठी गेल्या काही दिवसापासून वारंवार या ठिकाणी ठाणेदार साहेबांशी संपर्क करून त्यांना लेखी व तोंडी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी निवेदनं देऊन की त्यांना आम्ही विनंती केली की साहेब, आपल्या या ठाण्याच्या हद्दीमध्ये आतापर्यंत खूप अवैध धंद्यांनी कळस गाठला आहे आणि या सदर अवैध धंद्यामुळं या ठिकाणी गुन्हेगारी क्षेत्रामध्ये खूप वाढ झालेली आहे. बांधवांनो, या ठिकाणी मला सांगावंसं वाटेल की या अवैध धंद्यामुळं महिलावरील अत्याचार वाढलेत. खेड्यापाड्यामध्ये लहान मुलं दारू उपलब्ध झाल्यामुळे त्या ठिकाणी ते लहान मुलं दारू पिऊन व्यसनाच्या आहारी जायला लागले आहेत आणि त्याचबरोबर घरफोड्या, चोऱ्या आणि रातच्या रातच्या नव्हे तर दिवसा ढवळ्या आजकाल या ठिकाणी व्हायला लागल्या आहेत. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी ठाणेदारांना निवेदनाद्वारे आतापर्यंत 2-3 वेळेस सूचना देऊन आता या ठिकाणी आम्ही थांबलो आणि आता ठाणेदारांचं निलंबन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी या आंदोलनाचं, अभिनव आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी या पोलीस यंत्रणेनं, पोलीस विभागानं व शासनानं या ठिकाणी वेळीच लक्ष घालून या सदर अवैध धंद्यावर आळा न बसवल्यास आतापर्यंत ज्या घरफोड्या चोऱ्या झाल्यात त्याचा आतापर्यंत एकही तपास या ठिकाणी लागलेला नाही.
प्रतिनिधी अशरफ पटेल, NTV news Marathi, Deulgaon Raja, Buldhana.